शेतात रोज पडणारा कचरा, पानं, काड्या, तण, भाजीपाल्याचे अवशेष हे सगळं काही फेकून देण्यापेक्षा त्यातूनच शेताला सोने देणारा स्मार्ट कंपोस्ट तयार करता येतो. होय, पण यासाठी पुढील प्रमाणे काही गोष्टी करा. शेतामध्ये एक छोटं खड्ड्यासारखं किंवा कोपऱ्यात चौकोनी बेड तयार करा. कचरा थरावर थर लावा. एक थर कोरडा, एक थर ओलसर. हे थर एकत्र आल्यावर विघटन वेगाने चालू होतं. प्रत्येक थरावर थोडं पाणी आणि थोडंसं गोमूत्र किंवा शेणखत टाकलं की मायक्रोब सक्रिय होतात. दुसरी गोष्ट म्हणजे या ढिगाला कापड किंवा ताडपत्रीने हलकं झाका, म्हणजे उष्णता आतमध्ये टिकून राहते. 8 ते 10 दिवसांनी एकदा ढीग हलका पलटवा. हवा मिळाल्यावर कंपोस्ट पटकन तयार होतं. तिसरी गोष्ट म्हणजे 45 ते 60 दिवसात हा कचरा पूर्णपणे काळा, भुसभुशीत आणि वास न येणारे सेंद्रिय खत बनतं. हा कंपोस्ट मातीची ताकद वाढवतो, ओलावा धरतो आणि रासायनिक खतांचा खर्चही कमी करतो. म्हणजे साधं गणित आहे, शेतातील कचरा आता कचरा राहत नाही. त्याचा योग्य पद्धतीने वापर केला तर तोच बनतो शेतकऱ्याच्या उत्पादनाचा स्मार्ट असा साथीदार.